राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट सौ मनीषा आढाव यांच्या हत्येच्या निषेधार्थ अहमदनगर बार असोसिएशनच्या वतीने 3 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन शासनाने ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा संमत करावा या मागणीसाठी न्यायालयीन कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याची निर्घृण हत्या झाली. या हत्येच्या निषेधार्थ 29 जानेवारी रोजी राहुरी येथे न्यायालयात निषेध सभा घेण्यात आली. सदर सभेस अहमदनगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील वकील संघाचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. या सभेत ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा संमत करावा अशी मागणी करून सर्वानुमते त्याबाबतचा ठराव करण्यात आला. हा ठराव संमत व्हावा या हेतूने जिल्ह्यातील सर्व न्यायालयातील कामकाजापासून वकिलांनी 3 फेब्रुवारीपर्यंत अलिप्त राहावे असा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार अहमदनगर बार असोसिएशनचे सदस्य वकील कामकाजापासून अलिप्त राहतील असे प्रधान जिल्हा न्यायाधीश यांना कळवण्यात आले आहे. वकिलांच्या गैरहजेरीमध्ये प्रकरणात पक्षकाराविरुद्ध कोणतेही आदेश पारित होऊ नयेत अशी विनंती अहमदनगर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश गुगळे आणि उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप शेळके यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी जिल्हा न्यायाधीशांकडे केली आहे. सदर ठरावास भारतीय जनता पार्टी वकील आघाडी नगर शहरच्या वतीने सर्व ॲडव्होकेट आणि पदाधिकारी यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्टच्या मागणीसाठी भाजप वकील आघाडीमार्फत प्रयत्न करण्यात येणार आहेत आणि त्यासंदर्भातील निवेदन संबंधित विभागांना देण्यात येणार आहे अशी माहिती वकील आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट चंदन बारटक्के आणि सरचिटणीस ॲडव्होकेट अविनाश साखला यांनी दिली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.